कृषी वैद्य राजवर्धन पाटील, मी कृषी वैद्य विश्वाला देवकल पाटील. आज आम्ही कुटे विषयी माहिती सांगणार आहोत. कुठेच आमचा बहरलेला आहे, त्याच्या फुलांचा मध सुगंध येतो आणि ह्याच्या सालीचा उपयोग पोटाच्या आजारावरती होतो आणि ह्याच्या पानाचा उपयोग त्वचा विकारावर होतो आणि ह्याचं तेल सुद्धा बनवतात.
हां, ट्रिपल सेवन ऑइल जे आहे ते यापासून बनवलेलं आहे, मार्केटमध्ये जे मिळतं ते. सालीचा उपयोग पोटाच्या आजारामध्ये, प्रवाहिका, ग्रहणी, जर संडासला चिकट होत असेल, जुलाब लागले असतील तर याच्यामध्ये आपण कुटजच्या सालीचा उपयोग करतो. आणि कुटजच्या पानाचा उपयोग त्वचा विकारामध्ये. आणि कुटजच्या बियाला काय म्हणतात मित्रांनो?
इंद्रिय.
कुटजच्या बियांना इंद्रिय म्हणतात. कुटजचे बिया दाखव, कुटजची शेंग दाखव विशू. हे हा लोणार सरोवर येथे भरपूर कुटजचे झाडं आहेत आणि तिथून आम्ही ही शेंग आणली होती आणि फुटलेले आहे, तडकलेले आहे.
आम्ही ही शेंग लोणार सरोवर
तर त्याच्यावरती आपल्याला हे कापसासारखं दिसतं आणि हे बी आहे. बी दाखव. हे जे आहे ते कुटजचं बी आहे. हां, आणि कुटजची शेंग कशी असते विशू? कुटजच्या शेंगा कशा येतात? हां, दोन शेंगा अशा युग्म फल म्हणतात त्याला. दोन शेंगा एकत्र येतात कुटजच्या शेंगा, हे की नाही? आणि कुटज ओळखायचं कसं आता तुम्ही सांगा.
त्याचं पान तोडल्यावर पाण्यात ना दूध निघते.
दाखव. हां, तर आता हे पानातून दूध यायला लागलेलं आहे, हे दिसतंय तुम्हाला दूध. तर हे आपण कुटज ओळखायची खूण आहे. कुटाच्या पानातून दूध दूध येतं आणि कुटाच्या ज्यावेळेस शेंगा लागतात तर दोन शेंगा एकत्र येतात. हे कुटजची माहिती आहे. आमच्या शे आमच्या शेतातील कुटज हा बहरलेला आहे, त्याला फुलं लागलेली आहेत आणि कुटजच्या फुलाचा मंद सुगंध येतो. छान.